नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज अवकाली आहे तीनशे पंधरा क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली दोन हजार अडुसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली आठ हजार सातशे छत्तीस क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली आहे सात हजार चारशे सात क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती धुळे अवकाली सहाशे बहात्तर क्विंटल.